लाडकी बहीण व पीएम मातृवंदन योजनेच्या कामावर अंगणवाडी सेविकांनी टाकला बहिष्कार. अंगणवाडी सेविकांनी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना पत्र देऊन लाडकी बहीण योजनेचे व पीएम मातृवंदन योजनेचे काम करण्यास असमर्थ असल्याचे सांगून बहिष्कार घातला. 50 रुपये प्रति लाडकी बहीणचा प्रोत्साहन भत्ता मागील एक वर्षात दिला नाही. कामाची ऑनलाईन व्याप्ती वाढली. आता आरोग्य विभागाची आशामार्फत केल्या जाणारी मातृवंदना योजनेचे काम करायची जबाबदारी सुद्धा अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. या सर्व बाबींनी त्रस्त सेविकांनी बहिष्कार टाकला आहे.
नव्याने लाडकी बहीण ही योजना राबवली होती शासनाने. ते घरोघरी जाऊन चौकशी करायचे आदेश आम्हाला दिले आहे. पण आदेश देताना हा विचार नाही केला सरकारने की डायरेक्ट ह्या अंगणवाडी सेविका घरापर्यंत पोहोचते. तळागाळात काम करणारे आम्ही कर्मचारीच आहे. बाकीचे नुसते वरचे अधिकारी जे आहे ते तिथनंच आपल्याला सांगते की हे आदेश दिले आहे, ह्याचं काम करावं म्हणून. पण तळागाळापर्यंत जात असताना एका घरात जर समजा तिघीजणी असल्या, एका घरात जर तिघीजणी लाभ घेणाऱ्या असल्या तर त्यातली एक अपात्र ठरवा असं सांगितलं आहे. जर समजा त्या तीन जावा जर एका घरातल्या असल्या आणि त्याच्यातली जर आपण एक अपात्र ठरवली तर त्या बाकीच्या आपल्यावर येऊन तुटून नाही पडणार का? ज्यांचं नाव आपण कट केलं ते तर लोक आपल्यासोबत भांडणारच ना.
काय मागणी आहे?
तर आमची मागणी आहे की जे 50 रुपये मानधन म्हणजे हे देऊ कबूल केले होते प्रोत्साहनपर भत्ता लाडकी बहिणीचा, तर तो अजूनही दिलेला नाही आहे शासनाने. तो भत्ता आम्हाला द्या. प्रत्येक कामाचा आम्हाला मोबदला जर भेटला तर प्रत्येक बाई करायला तयार आहे. पण तुम्ही जर समजा मोबदला देत नाही आहे, नुसतं एखाद्या गध्यासारखं आमच्यावर ओझंच ओझं लादत आहे. FRSचं, FRS झाला की मातृत्व वंदन योजना, मातृत्व वंदन योजना झाली की लाडकी बहीण, अजून काही पुन्हा चौथं निघालं तर तेही आणून टाकण्याचा शासनाचा निर्णय काही मागे येत नाही. त्याच्यामुळे आम्ही आता जर आम्हाला मोबदला दिला नाही, मोबदला तर त्याचा भेटलाच नाही आहे. 50 रुपये फॉर्म म्हणून आम्हाला कबूल केले होते, ते काही आम्हाला दिले नाही. तर मग कोणत्याही कामाचा आम्हाला मोबदला भेटत नाही. नुसतं गध्यासारखं काम करा आणि ओझं वाहत राहा. त्याच्यामुळे आम्ही आता याच्यावर बहिष्कार टाकणार आहे. आली वेळ तर मोर्चाही काढू.
मी Yavatmal जिल्ह्याबद्दल सांगताना असं सांगेल की शासनाने यामध्ये कुठलाही निकष बदललेला नाही, परंतु जो शासन निर्णयामध्ये निकष दिलेला होता त्या निकषाच्या अनुषंगाने ज्या महिला या 21 ते 65 वर्ष वयोगटात बसतात त्याच्या व्यतिरिक्त ज्या महिला आहेत आणि ज्यांना लाभ मिळाला आहे परंतु या कारणामुळे अपात्र करण्यात आलेला आहे, त्याचं व्हेरिफिकेशन म्हणजे त्याची पडताळणी ही अंगणवाडी सेविकांमार्फत होत आहे. आणि त्याचबरोबर एका घरामध्ये शासन निर्णयानुसार जास्तीत जास्त 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येतो. परंतु जर एखाद्या घरामध्ये 3 महिलांनी याच्यामध्ये अर्ज केलेला असेल आणि जर त्यांना लाभ मिळाला असेल तर त्या अनुषंगाने याची पडताळणीसुद्धा अंगणवाडी सेविकांमार्फत चालू आहे. या दोन्ही निकषांसाठी जवळपास 49,735 महिलांची यादी आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि तालुका स्तरावरून CDPOच्या मार्फत अंगणवाडी सेविकेकडनं ही पडताळणी सध्या घरोघरी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.